नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आज आपण आलेलो आहोत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील लढत खासदार सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी होण्याची शक्यता असून आज आपण नगर शहरामध्ये आहोत आणि नगर शहरातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नक्की ते सरकारच्या योजनांवर खुश आहेत का, त्यांच्यात खासदार कोण पाहिजे याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. जे आताचे जे सरकार आहे, ज्या सरकारच्या योजना आहे, सरकारचे ध्येय धोरण आहे, त्याच्यावर तुम्ही खुश आहात का?
खुश आहे.
अं, म्हणजे आताचे जे खासदार आहेत सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांची लढत होण्याची शक्यता आहे, तर कुणाचं पारडं जड राहील?
दादाचं.
दादा म्हणजे कोण?
सुजय दादा.
सुजय विखे. सुजय विखे यांचं पारडं जड राहील असं यांचं मत आहे.
मी राजकारणाविषयी काही बोलू शकत नाही.
तुम्ही सरकारच्या योजनांवर खुश आहे का?
काहीच नाही.
का व्यवसाय काय तुमचा?
व्यवसाय राजकारणाचं काही नसतं.
पण व्यवसाय आ- अजूनही काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. जी सरकारची ध्येय धोरण आहेत त्याच्यावर तुम्ही एक नागरिक म्हणून खुश आहात का?
एकदम शंभर टक्के खुश आहे.
म्हणजे अं, सरकारच्या अशा कोणत्या योजना आहेत की ज्याच्यावर तुम्ही खुश आहात?
लोकांनी बिना गॅ बिना जामीनदारचं लोकांना जे अ, आर्थिक अ, गोष्टी उपलब्ध करून दिल्यात बँकेच्या माध्यमातून, गोरगरिबांना ज्या सुविधा दिल्यात, घरकुल योजना राबवली, अशा बऱ्याचशा योजना आहेत का त्यामुळं सर्वसामान्यांना फायदा झाला आणि त्यामुळं खुश आहे. हा, थोडे ही गोष्ट वेगळी आहे का ऑनलाईनवाल्यांमुळं लोकलमध्ये बऱ्याचशा दुकानदारांना त्याचा फटका बसला, पण ठीक आहे चलन, पण लोकां सर्वसामान्यांसाठी भरपूर काही केलं.
हे म्हणतायत खुश आहे, तुम्ही खुश आहात का?
खुश आहेत.
अं, तुम्ही काय सांगाल?
नाही, ठीक आहे ना, यांचं म्हणणं बरोबर आहे की बुवा ऑनलाईनमुळं थोडं जे रेग्युलर जे कस्टमर आहेत बुवा ते सगळे म्हणजे तिकडनंच ऑनलाईन खरेदी करतात आणि इकडचे दुकानदार जे आहेत मग त्यांना थोडा प्रॉब्लेम येतो. त्यांच्याकडे जे येणारे कस्टमर होते ते थोडे दुरावले गेले बुवा.
लोकसभा निवडणूक लागलेली, सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर आहे, त्यांच्या विरोधात निलेश लंके उभे राहण्याची शक्यता आहे राष्ट्रवादी काँग्रेस कडून शरद पवारांच्या, तर ही लढत कशी होईल?
ही लढत अं, रंगतदार होईल बुवा.
पारडं कोणाच जड राहील अंदाजे?
फार सांगता नाही येणार बुवा असं.
सांगता नाही येणार.
सांगता नाही येणार. कारण कसं आहे, कारण असं आहे का लोकांची जी अपेक्षा होती, आता मोदींमुळं आम आता आम्ही समजा आम्हाला बाकी नाही, आम्हाला सरकार मोदीच्या नेतृत्वात जे काम चांगलं झालं ते नेतृत्व कायम राहण्यासाठी तर समजा आमच्यासारखे मतदान करते जाऊन.
का बरं? निलेश लंके
उमेदवार म्हणून नाही आम्ही हे करत, पक्ष म्हणून ठीक आहे, बाकी नाही.
पक्ष म्हणून म- मतदान होईल, परंतु निलेश लंके जे आहेत त्यांचंही नाव
ते तर बेस्टच आहे, त्यांना जर का भेटलं असतं तर लय लांब लीड गेला असतं.
म्हणजे महायुतीचं तिकीट जर भेटलं असतं त्यांना तर फायदा झाला असता.
फायदा शंभर म्हणजे असं बी महायुतीचाच येणार आहे, तसं पण जास्त फायदा झाला.
पण महाविकास आघाडीकडून त्यांचं पारडं जड आहे ना.
कारण कसं आहे, प्रॉपर दक्षिण भागातला उमेदवार पाहिजे नव्हता, दक्षिण भागातला उमेदवार नाही.
दक्षिण भागातला उमेदवार पाहिजे होता. विखे पाटील उत्तर मधले आहेत ते,
दक्षिण मधलं पाहिजे आपले.
निलेश लंके दक्षिण मधले, काय होईल?
आता फाईट तर टफ होणार आहे.
निलेश लंकेंना काय फायदा होईल का दक्षिणचा?
होईल ना ते ग्रामीण भागात.
ग्रामीण भागात निलेश लंके यांना ग्रामीण भागाचा फायदा होईल असं यांचं मत आहे. नाही होणार, मग सुजय विखेंनाच होईल. अजूनही काही ग्रामस्थांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. खासदार कोणी माहिती आहे का?
नाही नाही.
खासदार कोणी माहिती आहे? खासदार कोणी माहिती आहे का?
विखे आत्ताचं लेटेस्ट पुढे येणार आहे का?
हा, आता खासदार कोण आहे? सुजय विखे.
आता आता सगळे राजीनामा झाले ना साहेब.
नाही, अजून नाही झालं. सुजय विखे खासदार आहेत.
फिफ्टी फिफ्टी फिफ्टी
हा, त्यांच्या विरोधात निलेश लंके उमेदवार असणार आहेत.
नाही,
म्हणजे कसं राहील लढत दोघांमध्ये झाली तर?
फिफ्टी फिफ्टी
फिफ्टी फिफ्टी म्हणजे टफ होईल का?
फिफ्टी फिफ्टी म्हणलं साहेब.
फिफ्टी फिफ्टी. निलेश लंके आणि सुजय विखे कशी लढत होईल? निलेश लंके सुजय विखे कशी लढत होईल? तरुण कोणाबरोबर राहतील?
सुजय दादा.
का बरं सुजय दादा?
आम्हाला वाटतं सुजय दादा.
काय वाटतं तुम्हाला?
सुजय दादा.
सुजय दादा.
सुजय दादा.
निलेश लंकेंची पण हवा आहे,
दा, दादाच
पण निलेश लंकेंची हवा आहे की नाही?
हा आहे ना,
मग त्याचा फायदा होईल का त्यांना?
होईल.
निलेश लंकेंची हवा आहे का? निलेश लंकेंची हवा आहे का सुजय दादाची? तरुण होते, सुजय विखेंची हवा आहे म्हणतायत, परंतु निलेश लंके जे आहेत, निलेश लंकेच्या कामावर पण ते खुश आहे. क्रिकेटची टीम आहे, आता त्यांच्याकडे आपण बोलण्याचा प्रयत्न करू, नक्की त्यांचं म्हणणं काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कुठले आहे तुम्ही? कुठले आहे तुम्ही?
नगर.
लोकसभेची निवडणूक लागलेली, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होण्याची शक्यता आहे. कुणाकडे असेल तरुणांचा कल?
तुमचं मत काय?
इलेक्शन इलेक्शन मध्ये नाही, इलेक्शन मध्ये नाही आपण.
इलेक्शन मध्ये नाही, मतदान नाही करणार?
नाही करत.
का बरं?
नाही करत.
तरुणांनी देश घडवला पाहिजे ना.
नाही करतच नाही पहिल्यापासून. हे
अजून काही अ, तरुणांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. मोदी सरकार जे आहेत त्यांच्या बाजूने सुजय विखे, त्यांच्या विरोधात शरद पवारांकडून निलेश लंके, कशी लढत होईल?
एकंदरीत अ, केलेल्या विकासावर यापूर्वीचा जो काही भारत म्हणा, महाराष्ट्र म्हणा, हिंदुस्थान म्हणा, हा फक्त सत्तर वर्षाचा इतिहास पाहता आता तसा राहिलेला नाही. प्रत्येकाला विकासच पाहिजे आणि इथून पुढे विकासाचंच राजकारण होणार. आजपर्यंत भारताची अर्थव्यवस्था कुठून कुठपर्यंत आली. आपण काँग्रेसच्या दोन टर्म मध्ये एकशे अडुसष्ट नंबरला होतो. इंडियन बँक ज्या होत्या, एसबीआय एकशे अडुसष्ट नंबरला होती, आज ती पन्नासच्या आत आहे. हा विकासच आहे.
म्हणजे तुम्ही कोणाच्या बाजूने तुमचं मत आहे?
ऑब्विसली जो विकास करेल त्याच्या बाजूने, थोडक्यात भाजपच्याच बाजूने.
भाजपच्या. भाजपने विकास केला असं म्हणतात?
नाही.
का नाही?
नाही, त्यांनी रस्ते नाही केले, काय नाही केलं, नुसतं पैसे खायचे, टक्केवारी खायचे काम केले त्यांनी फक्त.
विकास नाही केला असं म्हणतात.
पूर्ण यादी मी वाचून दाखवू शकतो. आजपर्यंत रस्ते नाही केले असं म्हणतात आणि गडकरी म्हणतात. आज जो आपण पाहणार आहे की नगरमधून पण तीन मजली रस्ता जाणार आहे.
हे टक्केवारी घेतली असं म्हणतात विकास कामांना.
आता याचे जर प्रूफ त्यांच्याकडे असेल तर त्यांनी द्यावे की टक्केवारी मी मी किती कामं झाले याची.
असं होत नाही यांचं म्हणणं आहे.
टक्केवारीचे प्रूफ आमच्याकडे सगळ्यांकडे आहे.
काय वाटतं तुम्हाला, भाजप सरकार चांगलं आहे, सुजय विखेंचं काम चांगलं आहे की निलेश लंकेंना पसंती भेटेल?
तुम्हाला मला एक गोष्ट सांगा, मतदानाची आवड कधी बसून लागली? दोन हजार चौदा नंतरच लागली. भारताला राजकारण किंवा विकासकरण हे दोन हजार चौदा नंतरच कळायला लागलंय. तर जेवढं ग्रास्पिकमध्ये सगळ्या गोष्टी वाढतात आहे त्यानुसार भाजपच मला योग्य वाटतं.
तर शेतकरी नाराज आहे भाजपवर.
हे बघा, काही गोष्टी त्या लेवलवर जाऊन जर पाहिलं गेलं तर शेतकरीसाठी जर त्यांनी व्यवस्थित नेता जर दिला तर त्या गोष्टी व्हायला थोड्या प्लस मायनस गोष्टी होतात.
कांदा निर्यात बंद केली त्यामुळे कांद्याचे भाव पडलेले आहेत. दुधाला पंचवीस रुपयाचा बाजारभाव भेटतो, शहरी शहरी लोकांना तेच दूध साठ रुपयाला भेटतं. जो मधला जो गॅप आहे त्या गॅपवर नाराज आहे शेतकऱ्यांची.
नाही ना, आहे ना नाराजी आहे, असं नाही की नाहीये, पण त्यांचं आर्थिक धोरण ज्या दृष्टीने चालू आहे तर नक्की ते शेतकरीसाठी नक्कीच चांगलं काम करतात.
शेतकरी रुपयाने जातं, ते शहरी तेच दूध शहरातल्या लोकांना साठ रुपयाने भेटतं. तर हे मधले जे पैसे ते कुठे जात असतील?
याच्यामध्ये टक्केवारी नाही म्हणताना कमिशन म्हणता येईल, पण याच्यावर सरकारने एम एस पी घोषित करणार आहे असं घोषित केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या या टर्ममध्ये सरकार दुधासाठी एम एस पी घोषित करणार आहे. त्याच्याबद्दल आधी पण सुतोवाच केलेलं.
पण आता करणार आहे, पण आता निवडणूक आहे, जे दूध उत्पादक शेतकरी ते सरकारच्या विरोधात जातील ना त्यामुळं.
हे पहा, आता याच्यात खूप असे घटक आहेत की काहींना प्रत्येकाच्या मतानुसार का चांगलंच काम होईल याची गॅरंटी नाही.
जे दूध आहे, दूध शेतकरी पंचवीस रुपयाला विकतो आणि तेच दूध शहरातला माणूस साठ रुपयाला घेतो, तर हे मधले पैसे कुठे जात असेल?
मधले पैसे नाही सांगता येत राव.
नाही सांगता येणार. मग सरकारने काय करायला पाहिजे त्यासाठी? शहरी लोकांना शहरी लोकांना दूध स्वस्त भेटलं पाहिजे, शहरी लोकांना दूध स्वस्त भेटलं पाहिजे, त्यासाठी सरकारने काय योजना राबवायला पाहिजे?
काय सांगता नाही येत.
काय सांगतात?
शेतकरी थोडासा अभ्यास कमी आहे शेतकरी सर, त्यानुसार
नाही, पण दूध तर तुम्हाला स्वस्त भेटलं पाहिजे ना. शेतकऱ्याचं दूध जर पंचवीस रुपयाला जाते तर ते तुम्हाला स्वस्त भेटलं पाहिजेच ना. मग काहीतरी उपाय पाहिजे ना त्याच्यावर.
त्याच्यावर योजना म्हणजे त्या लेवलचे माणसं तशी उभं करून त्यांनी योजना राबवल्या.
सरकारने स- दूध दूध शेतकऱ्याकडून घेऊन डायरेक्ट विकलं पाहिजे का?
सगळ्यात पहिले तुम्ही ना डुप्लिकेट जे दूध तयार होतंय ना त्याच्यावर सगळ्यात पहिले काम केलं पाहिजे. आज जेवढं उत्पन्न नसताना जेवढं उत्पन्न नसताना जर एवढं दूध मार्केटमध्ये येतंय, सर्वात मोठं महत्वाचं ते. आज मला सांगायचं, शेतकरी लॉस मध्ये खाऊन जर दूध विकतोय मग तो विकतो काय? कारण की डुप्लिकेट दूध कुठून तरी आपल्याला अवेलेबल होतंय, हे लक्षात घ्या.
डुप्लिकेट दूध येतंय त्याच्यावर नियंत्रण केलं पाहिजे. ते जर थांबवलं तर शेतकऱ्यालाही बाजार चांगला भेटेल आणि जो ग्राहक आहे त्यालाही परवडेल अशा दरात दूध भेटेल, असं या तरुणांचं मत येतंय. अजूनही काही नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. सरकार कोणते माहिती आहे का?
बीजेपी
कशी सरकारची धोरणं
चांगली आहे.
आता?
लक्षात घ्या की नर नरेंद्र मोदी शिवाय पर्यायच नाही, लक्षात घ्या.
पण
हे बाकी बाकीचे लोक आहेत ना, हे टोटल सगळे नालायक लोक आहेत. ह्यांना आपल्या हिंदुत्व हिंदुत्वाबद्दल
नरेंद्र मोदींचा उमेदवार कोण आहे माहिती आहे का लोकसभेला तुम्हाला?
इथला हो विखे पाटील साहेब,
त्यांच्या विरोधात निलेश लंके आहे, ते शरद पवारांकडे आहे. मग कशी लढत होईल?
काहीच फरक पडत नाही, लक्षात घ्या.
निलेश लंकेंची सोशल मीडिया चांगली हवा आहे.
आहे ना, आहे ना, आहे ना. ते पर्टिक्युलरली ते खूप चांगले व्यक्तिमत्व आहे, खूप त्यांनी चांगलं कार कार्य केलेलं आहे. आणि ऐका ना, पण लोकसभेकरता
निलेश लंकेंचं काम चांगलं आहे, पण लोकसभेसाठी सुजय विखे हे म्हणतात सुजय विखे.
बरोबर आहे.
पण एक असा प्रचार केला जातो की ते उत्तरेतले आहेत आणि दक्षिणेत येऊन उभे राहतात, त्यामुळे त्यांना तोटा होईल.
नाही, नाही, तसं काय.
बीजेपी मध्ये पण मतभेद आहेत, काही बीजेपीचे नेते त्यांना विरोध करतायत.
साहेब ऐका ना, प्रत्येक ठिकाणी मतभेद हे असतातच, लक्षात घ्या. प्रत्येक ठिकाणी काय ते, पण इथं फक्त उमेदवार तेवढा तेवढा एकच आहे.
सुजय विखे यांचं मत सुजय विखेंसाठी येत आहे. अजून तरुण आहे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. काय व्यवसाय काय तुमचा?
आता सध्या स्टडी करतोय आणि महामंडळात जॉबला आहे.
खासदार कोण आहे माहिती आहे?
खासदार माहिती आहे ना, विखे पाटील.
कोण आहे? आणि आमदार कोण आहे इथले?
आमदार संग्राम भैया.
कसं आहे आमदारांचं काम?
मी पारनेर तालुक्यातला आहे.
पारनेर मधले. हो. निलेश लंकेंचं काम कसं आहे?
चांगलं काम.
तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लोकसभेला उभे राहिले तर कशी लढत होईल?
घराणेशाही विरुद्ध एक लहान म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातला माणूस.
म्हणजे विखे पाटलांची घराणेशाही, त्याच्या विरुद्ध निलेश लंके सर्वसामान्य अशी लढत होईल.
हो.
हे म्हणतात अशी होईल का लढत? निलेश लंके सर्वसामान्य विरुद्ध घराणेशाहीचे विखे पाटील अशी लढत होईल का?
होऊ शकते.
कोणा तरुण कोणासोबत असते? तरुण
आता काय सांग तसं काय सांग
नाही वाटत, नाही सांगता येणार.
नाही सांगतो.
सरकारच्या धोरणावर खुश आहे का तुम्ही?
आहे सध्या तर खुश आहे म्हणावं लागेल.
का बरं खुश आहे?
जे चालू घडामोडी आहे ते चालू घडामोडी बघून वाटतंय होय, आहे खुश म्हणून.
खासदार कोण आहे?
आता सध्या जे स- दादा वाटतात ते.
सुजय विखे.
हा.
त्यांच्या विरोधात निलेश लंके.
आहेत, ते पण आहेत चांगले कार्यकर्ते आहेत, ते पण करतात काम वगैरे आहेत, त्यांचा पण अनुभव चांगले आहे.
आता दो, दोन माणसं समोरासमोर उभी राहिली तर कशी होईल लढत?
होईल चांगली, बघू, भेटायला प्रगती बघायला भेटेल.
नगर शहर कोणासोबत जाईल?
अजून तर सांगता नाही येत, सांगता येईल, बघू पुढं.
तरुण कोणाबरोबर राहतील?
लंके साहेबांसोबतच आहेत.
निलेश लंकेंची पण क्रेज आहेच ना?
आहेत ना, भरपूर आहे, त्यांचे पण कामं चांगले आहेत.
मग काटेकी टक्कर होईल का?
कार्यकर्ते त्यांचे पण चांगलेच आहेत, म्हणजे कामं वगैरे आहेत त्यांचे पण व्यवस्थित.
चांगले काम त्यांचं. अजून काही नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण माहित आहे?
सर यांना.
खासदार कोण माहित आहे?
सध्याचे स्थानिक सुजय विखे.
अं, आमदार कोण आहेत?
आमदार संग्राम भाई जगताप.
अं, नि- निलेश लंके पण अं, लोकसभेला उभे राहणार आहेत.
हो, राहणार तर.
पक्ष कोणता त्यांचा माहित आहे?
ठीक आहे, महायुती म्हणजे आपल्याकडे शरद पवार चंद्र यांच्या गटावर राहतील बाबा.
भाजपकडून सुजय विखे, महाविकास आघाडीकडून शरद पवारांकडून निलेश लंके.
निलेश लंके.
कशी होईल लढत?
चांगली टफ होईल, काटे टक्कर होईल.
काटेची टक्कर होईल.
हो.
मग नगरकर कोणाच्या बाजूला कल कौल देतील?
आता नगरकर आता ज्याचं काम चांगलं आहे, आता कोविड काळात त्यांनी निलेश लंकेजीचं काम चांगलं होतं. ठीक आहे, आता सुजय विखेचं बी चांगलं आहे, पण आता सध्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना फक्त एवढंच वाटतं की स्पर्धा परीक्षा चांगली काठीण म्हणजे काठीण पातळी त्याची चांगली व्हावा. आता बीजेपीच्या काळात आम्हाला असं वाटतं की भरपूर घोटाळे झाले, जसे की तलाठी हे. ठीक आहे, बीजेपी सारे नाराज झाले असं तरी आम्हाला वाटतंय.
म्हणजे जे सुशिक्षित तरुण आहेत ते परीक्षा पद्धतीवर नाराज आहेत, त्याचा फटका बसेल.
हो, नाराज आहेत. फटका बसेल शंभर टक्के.
मग आता आमच्या माध्यमातून काय सांगाल तुम्ही सुजय विखेंना?
त्यांनी आता चांगली म्हणजे इथून पुढे म्हणजे ह्यो मुद्दा मांडला पाहिजे त्यांनी परीक्षेविषयी, कारण की याच्यावर काहीतरी हे करून त्यांनी चौकशी बसवली पाहिजे चांगली ना.
म्हणजे जे घोटाळे झाले त्याच्यावर बीजेपीने चौकशी बसवली.
हा, त्याच्यावर चौकशी बसवली पाहिजे.
पण अजूनही काही नागरिक आहेत. अं, खासदार कोण आहे माहिती आहे का?
मला बोला, मी नाही, मला जायचंय पेपरची लाईन.
खासदार कोण आहे माहिती आहे? कोण आहे खासदार?
कुणाला खासदार आत्ताच आमचं काय इथं नगरचं काय सांगू शकत नाही आपण.
तुमचा खासदार कोण आहे?
दोघं बी खासदार चांगले,
निलेश लंके कसे?
दोघंही चांगले आहे. निलेश लंके पण चांगले आहे दोघं.
दोघे चांगले आहेत ना? आता तुम्ही फिरता, तुमचा वृत्तपत्राचा व्यवसाय आहे, कोणाची हवा दिसते?
हा,
हवा कोणाची दिसते नगरमध्ये?
आता नगरमध्ये तरी सुजय विखेची शक्यता दिसते हवा.
सुजय विखेंची दिसते. निलेश लंकेंची पण हवा आहे असं म्हणतायत.
हा, दोघांची हवा आहे, पण सुजय विखेची जास्त पडणार.
सुजय विखेंची जास्त आहे.
हा.
तर ही- सुजय विखे येतात का नगर शहरामध्ये?
हा, येतात ना नगर शहरात.
येतात नगर शहरात. अजूनही काही तरुणांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
कुठले तुम्ही?
आम्ही इथलेच.
आमदार कोण आहे
आमदार संग्राम भाई आहे.
आणि खासदार?
आता सुजय विखे पाटील.
सुजय विखे पाटील. लोकसभेची निवडणूक जाहीर झाली माहिती आहे?
नाही नाही.
लोकसभेची निवडणूक लागली. सुजय विखे भाजप भाजप पक्षाकडून उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात निलेश लंके महाविकास आघाडीकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे आहेत. कशी लढत होईल दोघांची?
ल- लढत चांगली होईल, चांगली.
निलेश लंकेंकडे झुकतं माप असेल की सुजय विखेंकडे?
सुजय विखे.
सुजय विखेंकडे. सुजय विखेंकडे झुकतं माप असेल असं यांचं मत आहे. सरकारची धोरणं कशी आहेत सर्वसामान्यांसाठी?
काय त्यांच्या धोरणात आम्ही तरी काय सांगा सांगा बरं, आम्ही काय सांगा त्यांच्या धोरण
पण आता तुम्हाला तर जाणवतं ना, संसार करताना जाणवतं ना,
जाणवतं ना, मग आम्ही तरी काय सांगा.
महागाई वाढलेली आहे, कमी आहे,
सगळं वाढलंय, गोरगरिबाला परवडत का?
नाही परवडत.
मग
तरी पण सरकारच्या जाहिराती पाहता ना तुम्ही टीव्हीला, मग काय सरकारच्या बाजूने मतदान होईल का विरोधात होईल सर्वसामान्यांचं?
पाहतो ना. आता त्या आम्ही नेमकं काय सांगा बरं, जे जगाचं काय आपल्याला काय सांग.
नाही, पण तुम्ही आता सर्वसामान्यांशी बोलत असताना बोलताना चर्चा होतेच ना,
हा होते म्हणायला.
मग कसं कसं वाटतंय तुम्हाला,
आता जे जगत असेल तसं करते ना लोक, म्हणजे महाराष्ट्रात चाललंय तसंच होणार ना.
कसं चाललंय महाराष्ट्रात?
आता ते काय सांग.
हे भाऊ बोलकी प्रतिक्रिया आहे, महाराष्ट्रात जसं चाललंय तसंच होणार अशा प्रकारची प्रतिक्रिया आलेली. एक व्यावसायिक बाबा आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. खासदार कोण आहे?
कोण आहे खासदार आपलं नाही माहित.
सरकार कोण आहे? सरकार कोणाचं माहिती आहे का?
सरकार महाविकास आघाडीचं आहे ना.
मोदी मोदींचं आहे केंद्रात, राज्यात शिंदेचं सरकार आहे.
हा हा
कशी खुश आहेत का तुम्ही सरकारच्या धोरणावर?
मला नाही सांगता येत.
नाही सांगता येत.
आपण त्या भानगडीत
विखे, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे लोकसभेला.
असं ते आपला विषयच नाही तो.
नाही ना, नाही. काय वाटतं तुम्हाला, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होणार आहे लोकसभेला, कशी होईल लढत?
लढाई अत्यंत चांगल्यापणाने होईल आणि अं, माझ्या मताने सुजय विखे बहुमताने जिंकून येणार आहे.
का बरं सुजय विखे येतील निवडून?
आतापर्यंत सुजय विखेचे जेवढे पण कामं झालेले आहेत ते चांगल्या प्रमाणात झाले.
निलेश लंके माहित आहेत का तुम्हाला?
हो, निलेश लंके पण माहिती.
त्यांचे काम ऐकलंय का?
त्यांचे काम कधी ऐकण्यात नाही आलेले.
ते कोविड काळात त्यांनी जे काम केलं ते माहित आहे का तुम्हाला?
कोविड काळात जर जे काम केलं त्यांनी ते त्यावेळेस तात्पुरतं त्यांनी त्यावेळेस केलं ते काम. त्याच्या नंतर लंकेचं कधी नाव ऐकण्यात नाही आलं.
शरद पवारांना सहानुभूती आणि ते शरद पवारांच्या बाजूने उभे आहेत. उद्धव ठाकरेंना सहानुभूती, उद्धव ठाकरे पण त्यांच्या सोबत आहे, त्याचा फायदा होईल ना त्यांना?
हो, नक्की होईल.
निलेश लंकेंना फायदा होईल ना त्याचा?
निलेश लंकेला फायदा होईल, पण जे बहुमत राहील ते सुजय विखेंचं राहील.
बहुमत सुजय विखेंचं राहील.
कुठले बाबा?
हे काय पलीकडे.
अं, खासदार कोणी माहिती आहे का?
हा.
कोण आहे?
विखे.
आमदार कोण आहे?
आमदार जगताप.
मागच्या वेळेस अं, संग्राम जगताप आणि विखे पाटील खासदारकीला लढत झाली होती, विखे पाटील निवडून आले होते.
बरोबर.
आता संग्राम जगताप आणि विखे पाटील एका बाजूला आहे भाजपच्या बाजूने, त्यांच्या विरोधात निलेश लंके महाविकास आघाडीकडून शरद पवारांकडून आहे. मग कशी लढत होईल?
जे चांगलं कार्य करतील ते देईल निवडून.
मग आता आलीच ना निवडणूक चाळीस दिवसावर, कोणी
नाही, जे कार्य केलेलं आहे आतापर्यंत ते देईल.
कोणी केले कार्य?
आता तर काय सांगता येतं कोणी कोणत्या भागात केलंय.
हा ना? निलेश लंके मा- नाव माहिती आहे का तुम्हाला?
हो, पारनेर भाग.
निलेश मग निलेश लंकेंचा राहील का दबदबा सुजय विखेंच्या समोर?
राहील ना, ते बरोबरीनेच होईल बहुतेक.
राहील. बरोबर आहे ना? हे- हे होतं नगर शहरातील जनमत. निलेश लंके आणि सुजय विखे यांची जी लढत आहे ती एकदम काटेची टक्कर होण्याची शक्यता आहे असंच बोललं जातं. नगर शहरातील जे नागरिक आहेत, आपण दिल्ली गेट परिसरात होतो नगर शहरातील, आणि येथील नागरिकांशी आपण संवाद साधला आणि त्यांचं एकंदरीत म्हणणं येत आहे की ही काटेकी टक्कर होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, अहमदनगर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.